Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील श्रावस्ती नगर, शांतीनगर चौक, जनार्दन नगर यांसह इतर भागात रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य झालंय. यावरून चालणं अशक्य झाले असून या भागात शाळा, दवाखान्यात नागरिकांचा रोज अपघात होऊन जखमी होत आहेत. याबाबत पालिकेला वारंवार तक्रारी करूनही कुंभकर्णासारखे गाढ झोपलेल्या प्रशासनाला जाग यावी असा आरोप करत येथील नागरिकांनी शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेना यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलंय. माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोळून पालिकेचा निषेध केला. जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्याने पालिकेच्या समोर मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नांदगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.